शिवसेनेचे पक्षप्रमुख आणि महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांचा 14 मार्च रोजी कोकण दौरा आहे. कोकण दौऱ्यामध्ये गुहागर आणि दापोली विधानसभा या मतदारसंघातील जाहीर सभा होणार आहेत आणि या जाहीर सभेच्या बाबतची पूर्वतयारी म्हणून या जिल्ह्यातले पदाधिकारी, आमचे उपजिल्हा प्रमुख, जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, सगळे नगरसेवक, नगराध्यक्ष, सर्व शिवसेनेच्या ज्या अंगीकृत संघटना आहेत त्यांनी फार मोठ्या प्रमाणामध्ये दापोलीमध्ये, दापोली विधानसभा मतदारसंघामध्ये गर्दी जमून उच्चांकी सभा करण्याचा निर्णय सर्व कार्यकर्त्यांनी घेतलेला आहे. ही सभा होण्यापूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे.